उरण घटनेतील दोषींवर कठोर कारवाई व्हावी, गृह विभागाला शरद पवार गटाचं निवेदन. काही दिवसांपासून राज्यात महिला अत्याचाराच्या घटनेत वाढ होते. नवी मुंबईच्या उरण येथे यशस्वी शिंदे या 22 वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ आरोपीला कडक शिक्षा व्हावी यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं नाशिक जिल्हाधिकारी यांना बुधवारी निवेदन देण्यात आले. तसेच बेलापूर शिळफाटा येथे मंदिरामध्ये आसऱ्यासाठी गेलेल्या महिलेला चहात गुंगीचे औषध देऊन तिच्यावर 3 पुजाऱ्यांनी आळीपाळीने बलात्कार केला आणि तिची निर्घृण हत्या केली. या दोन्हीही घटना माणुसकीला काळीमा फासल्याच्या घटना आहेत. यामध्ये गृह खात्याचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आला असून हा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन सदर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी नाशिक जिल्हा गृह विभाग कक्ष अधिकारी नरेंद्र जगताप यांना निवेदन देत आंदोलन करण्यात आले.
मुख्यमंत्री साहेबांना मी एकच सांगते की महिलांना 1500 रुपये न देता शस्त्र परवाना द्यावी, शस्त्र परवान्याची परवानगी द्यावी, जेणेकरून प्रत्येक महिला त्यांची सुरक्षा करण्यात येईल, त्याचं स्वतःचं सुरक्षा करू शकतायत. मी मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगते की 1500 रुपयाची काही गरज नाही महिलांना, कारण प्रत्येक महिला आज दोन पैसे कमवते, स्वतःच्या पायावर उभी आहे. त्यांना फक्त शस्त्र परवाना देण्यात यावा आणि तो जर नाही दिला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करू.
महत्त्वाचा मुद्दा महिलांविषयी आहे. आपण 21व्या सदीमध्ये जगत आहोत. 21व्या सदीमध्ये महिला सुरक्षित, महिला सुरक्षित म्हणत असो, पण सातत्याने काही ना काही घटना होत आहे. उरणची घटना झाली, ही घटना झाली, कंटिन्यू महिलांवर अत्याचार होत आहे आणि महिलांना सुरक्षा अजिबात राहिलेली नाही. मुली बाळी बाहेर शिकायला जातात, परगावून खेड्यापाड्यातून शहरात येतात, आई वडील मुलांच्या मागे राहतील का? सुरक्षा कुठल्या स्थितीत मुलींना आणि महिलांना विशेषतः सुरक्षा अजिबात नाही. हे या सरकारचं अतिशय म्हटलं ना तर पराजय आहे म्हटलं तरी चालेल या क्षेत्रात.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला गटाच्या अनिता दाबले, नाशिक महिला शहर जिल्हाध्यक्ष कविता पवार, महिला अत्याचार निवारण समितीच्या उपाध्यक्ष योगिता पाटील यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल केदारे.